बोधिसत्व विश्वरत्न संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार vinod khatke यांच्यासाठी ही प्रचाराची सभा आहे. आपण या लातूरकरांनी इतिहास घडावा. अनेक वर्षाची ही कुटुंबशाही, ज्याला आपण घराणेशाही म्हणू, हे घराणेशाही उद्ध्वस्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने vinod khatke यांना उभं केलेलं आहे. आपण त्याचं निमित्त मात्र आहोत. या Maharashtra चा जर विचार केला, 1950 पासून ते 2024 पर्यंत 75 वर्षामध्ये काही मोजकी घराणी ह्या Maharashtra मध्ये राज्य करत आहे की ज्याने ह्या Maharashtra चं राजकारण आपल्या कुटुंबापर्यंत मर्यादित ठेवलेला. एका बाजूला राज्य सत्ता मर्यादित आहे, दुसऱ्या बाजूला आर्थिक स्रोत त्यांच्या घरामध्ये आहे. आज वंचित समाज जागा झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून मग बौद्ध असतील, इथे मुस्लिम असतील, संख्येने मातंग असतील, Maharashtra तले 12 बलुतेदार असतील, ओबीसी असतील, आज परिवर्तन त्यांच्यामध्ये झालेलं आहे आणि आमचा वाटा राजकारणातला कुठे आहे ते मागता आहे. ते स्थिती या Latur मध्ये आहे. गेली अनेक वर्षे देशमुख घराणं, बापानंतर पोरगा हे येथे निवडून येत आहे. आज परिस्थिती बदलण्यासाठी आपण आज इथे उभे राहिलेलो आहोत. प्रत्येकाने झटून असा विचार करायला पाहिजे. आमच्यामध्ये एवढ्या सालामध्ये कधी बदल झाला नाही, आमची परिस्थिती बदललेली नाही, आम्हाला रोजगार मिळालेला नाही, आमच्या वस्त्या सुधारलेल्या नाही. अशा वेळी आपल्या हक्काचा माणूस असणं गरजेचं आहे.
गेली अनेक वर्ष या दोन्ही समाजाने, माझ्या मुस्लिम बांधव आज या मंचकावरती आहे त्यांना देखील सांगू इच्छितो, गेली अनेक वर्ष या दोन्ही समाजाला घाबरवून काँग्रेसने मतं घेतली. मुस्लिमांना सांगण्यात आलं, तुमची सुरक्षा जर साबित ठेवायची असेल तर तुम्ही आम्हाला मतं द्या, दुसऱ्याला मतं दिली, दुसरं सरकार आलं तर तुमची सुरक्षा निघून जाईल. आमच्या मुस्लिम बांधवांनी आज काँग्रेसला मतं दिली, काँग्रेसला केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्तेवरती मिळालं. बौद्धांच्या बाबतीत, दलितांच्या बाबतीमध्ये हेच घडलेलं की तुम्ही आमच्या बरोबर आला नाहीत तर तुमच्या गावामध्ये अन्याय अत्याचार होतील, तुम्ही काँग्रेसला मत द्या. ना अन्याय अत्याचार थांबले, ना आमची उन्नती झाली. त्यामुळे आम्ही बदलावास चालत आहे. आम्ही बदलाव बघतोय ह्या Maharashtra मध्ये. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सांगून ठेवलं होतं, बाबा एक ना एक दिवस या देशामध्ये तुम्हाला सत्ताधारी राज्यसत्ता मिळवावी लागेल, सत्ताधारी व्हावं लागेल. ज्या आपल्या भिंतीवरती लिहून ठेवा की आपल्याला सत्ताधारी समाज व्हायचा आहे. मी समजतो आज वेळ येऊन चुकलेली आहे. राजकीय हक्क आपण मागतोय आणि तो हा राजकीय हक्क मिळवण्यासाठी या Latur विधानसभेमधून vinod khatke यांच्या सिलेंडर या चिन्हावरती बटन दाबून त्यांना लाखोच्या संख्येने निवडून दिले. गेले 5 दिवस मी विदर्भ, उत्तर विदर्भ आणि मराठवाडा अनेक उमेदवारांच्या सभांना संबोधित करून आलो. वातावरण परिवर्तनाचं आहे, सत्ता परिवर्तनाचं आहे, वंचितच्या हातामध्ये सत्ता आहे. जो आजकाल सिक्रेट रिपोर्ट सरकारकडे गेलेले आहेत त्याच्यामध्ये 25 वंचितचे उमेदवार हे लिडिंगला आहेत, 1-2 वरती चालू आहे.
मेरे मुस्लिम भाइयों को बताना चाहता हूं, 4 सीटें ऐसी है जो मुस्लिम समाज के कैंडिडेट है. नांदेड़ दक्षिण में कल रात को मैं था वहां, फारूकी अहमद वहां से चुन के आएंगे, मैं आज आपको बता देना चाहता हूं. बालापुर के खतीब है हमारे उम्मीदवार, वंचित के उम्मीदवार अकोला से चुन के आए, आज लिख के ले लो. त्याच मी आज इथे बघतोय Latur मध्ये vinod khatke हे देखील निवडून आलेले आहे. हे Maharashtra मध्ये आज समीकरण मी बघतोय, एका बाजूला वंचित समाज आहे, दुसऱ्या बाजूला मुस्लिम्स आहेत, मायनॉरिटीज आहेत. दोघांच्या समस्या सारख्या आहेत या Maharashtra मध्ये. म्हणून मी मध्यंतरी बोललो होतो, हा Maharashtra उत्तर प्रदेश आणि नेपाळ युपीच्या मार्गाने जातोय, बिहारच्या मार्गाने जातोय. आज खुलेआम युतीमधले काही नेते, बीजेपीचे नेते या मुस्लिम समाजावरती बोलताय, अतिशय खालच्या थरामध्ये बोलताय, त्यांच्यावरती सोशल मीडियामधून टीका टिप्पणी होत आहे. Maharashtra चे होम मिनिस्टर जे नागपूरला आहेत ते त्याच्यावरती काही बोलत नाहीत. एक पद्धतशीरपणे ह्या मुस्लिमांचं खच्चीकरण ह्या Maharashtra मध्ये होतं. आज अनेक समस्या या समाजाच्या. उत्तर प्रदेशमध्ये मदरशावरती त्यांच्यावरती रोक आली, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये थोडासा दिलासा यांना मिळालेला. उद्या जर हे सत्तेवरती आले तर पुन्हा मदरशावरती पाबंदी येऊ शकते. काय खावं काय पेनावं हे ठरवणारे तुम्ही कोण? बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला सगळे अधिकार दिलेले आहेत. समानतेचं सूत्र बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून मांडलेलं आहे. तुम्ही हे डिस्क्रिमिनेशन करणारे कोण आहात, हा माझा सवाल आहे. आजपर्यंत आम्ही रस्त्यावरची लढाई लढलो, आमचे श्रम, आमचा घाम, आमचे पैसा बर्बाद केला, परंतु येणाऱ्या काळामध्ये सभागृहामध्ये लढाई लढावी लागेल, आपल्या हक्क आणि अधिकाराची लढावी लागेल.
काँग्रेसने आमच्यासाठी काय केलं? 2024च्या पार्लमेंटच्या इलेक्शन्समध्ये आम्हाला टार्गेट केलं, आमच्या नेत्याला टार्गेट केलं, वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाला टार्गेट करण्यात आलं सामान्य लोकांनी. 2 महिन्यानंतर जे टार्गेट करणारे होते, विचारवंत होते, लेखक होत्या, लेखिका होत्या, समाजवादी होते, त्याच्यामध्ये त्यांना कळून चुकलं काँग्रेसचं खरं स्वरूप काय आहे. त्याच काळामध्ये मी त्यांना आव्हान दिलं होतं, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, जे जे प्रश्न आज विचारतायत चर्चेसाठी आंबेडकर भवनामध्ये या, चर्चेला आम्ही तयार आहोत, वैचारिक चर्चा होऊन जाऊन द्या, परंतु आले नाही. आज त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे, त्यांना कळलं काँग्रेसची स्थिती काय, काँग्रेस की असलियत क्या है वो उनको पहचान ली. काँग्रेसने त्या काळामध्ये बाबासाहेबांना कधी निवडून दिलं नाही हे लक्षात घ्या. काँग्रेसला मत देणाऱ्यांना मी सांगू इच्छितो, काँग्रेसने बाबासाहेबांना 2 वेळा पाडलेला. जे संविधानकार आहेत, ज्यांच्या संविधानावरती आज देश चालतो, ज्याच्या संविधानावरती आज देश एकजूट आहे, महासत्ता बनायला चाललेला, त्या महापुरुषाला दोनदा काँग्रेसने पाडलेला आहे. जगजीवनराम बापू हे 7 वेळा निवडून आलेले आहे. बघा फरक बघा कसा, एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय. जी परंपरा चालू आहे. जब कांग्रेस धोखे में आ गई तब कांग्रेस ने संविधान लेके कांग्रेस के लीडर आज घूम रहे हैं. मैं उनको कहता हूं, 75 वर्षामध्ये जर संविधानाचा गौरव केला असता, कारण आपण सत्तेवरती होता, बाबासाहेबांचा जर गौरव केला असता तर आज ही विचारसरणी सेंट्रलमध्ये स्टेटमध्ये बसली नसती. खुला सवाल आहे माझा त्यांना. म्हणून काँग्रेसवाल्यांचं असलियत तुम्ही जाणायला पाहिजे. आजपर्यंत धोका देऊन आम्हाला त्यांचं आमचं मत घेतलं, परंतु सत्तेमध्ये कधी वाटा दिला नाही. या लातूरमध्ये आंबेडकर चळवळीचं केंद्र होऊ शकतं.
ज्याप्रमाणे अकोला केंद्र आहे, परंतु हे कधी घडून दिलं नाही. हे कधी बौद्ध उमेदवार या काँग्रेसने इतर पक्षाने या लातूरमध्ये दिला नाही, हे देखील जाणून घ्या. कारण सत्ताचा डिस्ट्रीब्युशन याला नाही पाहिजे, सत्ता ही केंद्रभूत असायला पाहिजे, हे त्यांचं धोरण आहे. आज माझ्या आधी काही मुस्लिम वक्त्यांनी खूप चांगल्यापैकी भाषण केलं, आपण देखील अनुभवा. Maharashtra सरकारचा समाज कल्याणचा फंड हा 12,000 कोटीचा फंड आहे. त्या 12,000 कोटीमध्ये आपल्या ज्या वस्त्या आहेत, दलितांच्या वस्त्या आहेत, वंचितांच्या आहेत, बौद्धांच्या आहेत, मुस्लिमांच्या आहेत, त्या फंडामधून त्यांचा सांडपाण्याचा खर्च, त्यांचा पाण्याचा प्रश्न, चांगली घरं, चांगले रस्ते हे मांडण्यासाठी हा खर्च, अर्धा खर्च तिथे खर्च व्हायला पाहिजे. परंतु वर्षानुवर्ष आज जर बघितलं तर ह्या वस्त्या तशा आहेत तशाच दिसतात. ज्या पूर्वी होत्या त्याच्यापेक्षा बकाल बनवण्याचा प्रयत्न होतोय. ह्याच्या मागचं धोरण आहे की तुम्हाला त्या वस्तीमध्ये ठेवणं, जिथे कसलीही सुविधा नाही, शाळेची सुविधा नाही, रोजगाराची सुविधा नाही, तुमचं आर्थिक कंबार्ड मोडून टाकणं म्हणजे तुम्ही त्यांचे गुलाम होला. हे धोरण या Maharashtra मध्ये राबवलं जात आहे. याला विरोध फक्त एवढेच करतायत की वंचित बहुजन आघाडीचे नेते विरोध करतायत. म्हणून एक नॅरेटिव्ह तयार केलेला आहे की ह्यांच्यामुळे हे जिंकतील, त्यांच्यामुळे ते पडतील. आम्हाला कोणाचं लेनदेन नाही, आम्ही आमच्या बळाच्या ताकदीवरती उभे राहू, सत्ता काबीज करू, क्योंकि हम अकेले नहीं है. बताना चाहता हूं सभी को, हम ये Maharashtra में अकेले नहीं है, हमारे साथ मुस्लिम भाई है, हमारे साथ आदिवासी हमारे भाई है, मातंग भाई है, आमच्या बरोबर मराठा आहे, धनगर समाजाचे लोक आहेत. वंचित बहुजन आघाडीने उमेदवार देत असताना सर्व समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला.
2 दिवसापूर्वी मी कळमनुरीमध्ये होतो. कळमनुरीचे उमेदवार आमचे डॉक्टर मस्के आहेत, जे धनगर समाजाचे आहेत. त्यांचे 2 मोठे मोठे क्लिनिक आहेत. 4-4 माळ्याच्या इमारतीमध्ये त्यांचे क्लिनिक आहेत, हॉस्पिटल्स. कळमनुरीमधून ते निवडून येतील याची मला आशा आहे. फुले शाहू आंबेडकर विचाराचे आहेत हे धनगर समाजाचे नेते. जाणतात की काँग्रेसने आम्हाला भुलवलेलं आहे. धनगर समाजाला कधीच आम्हाला त्यांनी कुठलाही लाभ होऊन दिलेला नाही, आरक्षण आम्हाला दिलेलं नाही. त्याचबरोबर मी जळगाव जामोदमध्ये होतो. डॉक्टर प्रवीण पाटील म्हणून आमचे उमेदवार आहेत. गेली 25 वर्ष डॉक्टरीचा धंदा तिथे करतायत. मोठे मोठे हॉस्पिटल आहे, मराठा समाजाचे आहे. परत फुले शाहू आंबेडकरांना मानणारे आहे. जळगाव जामोदमध्ये त्यांचा तो एक उमेदवार मराठा समाजाचा प्रवीण पाटील यांचा देखील विजय आज सुकर झालेला आहे. मुसळी देऊन येणाऱ्या काळामध्ये हे मुसळी देऊन निवडून येतील आणि आपलं प्रतिनिधित्व त्या सभागृहामध्ये करतील. मुस्लिम समाज, बौद्ध समाज, बाबासाहेब आंबेडकर चळवळ, मुवमेंट याचं एक अनोखं नातं आहे बाबा, हे देखील सांगू इच्छितो. जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांना कोणी साथ देत नव्हतं, म्हणजे पहिल्यांदा सांगतो, राऊंड टेबल कॉन्फरन्स मध्ये, म्हणजे 1931 आणि 33चा काळ, त्या काळामध्ये लंडनमध्ये बाबासाहेबांना कोणी साथ दिली असेल तर मुस्लिम समाजाच्या रिप्रेझेंटेटिव्ह गेले होते, त्यांनी दिलेली आहे. त्याचा आता नातू खलीद बाळापूर मतदानामधून, बाळापूरमधून जो उभा आहे त्यांचा ते नातू आहे. 3 मुस्लिमांचे प्रतिनिधी त्या राऊंड टेबलला कॉन्फरन्सला होते, ते बाबासाहेबांना साथ देत होते, कारण त्यांना माहिती होतं बाबासाहेब एवढा हुशार माणूस हे आमच्या डेलिगेटमध्ये नाही आहे.
बाबासाहेब तुम बात करो, तेव्हा भीमराव आंबेडकर त्यांना म्हणत होते, तुम बात करो, हम पीछे है, गांधीजी को मत डरो तुम. हे अनोखा नातं त्या काळापासून आमचा. घटना समितीवरती बाबासाहेबांना नेणारे देखील मुस्लिम समाज आहे. जेव्हा काँग्रेस म्हणत होती की बाबासाहेब आंबेडकरांना, डॉक्टर बाबा भीमराव आंबेडकरांना, भीमराव रामजी आंबेडकरांना या मसुदा कमिटीतील या पार्लमेंटचे खिडक्या दार काय कवाड देखील बंद करू, तेव्हा हा समाज धावून आला आणि वेस्ट बंगाल मधून त्याने जोगेंद्रनाथ मंडलांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेबांना ड्राफ्टिंग कमिटीमध्ये पाठवले. हा काँग्रेसचा इतिहास आहे. काँग्रेसने कधीही बाबासाहेबांचा सन्मान केला नाही. तर वेळोवेळी बाबासाहेबांचा अपमान कसा होईल हा बघितलेला. बाबासाहेबांना भारतरत्न द्या ही कधीची मागणी आमची होती, परंतु त्यासाठी व्हीपी सिंगांना यावं लागलं. व्हीपी सिंग जेव्हा प्राईम मिनिस्टर झाले तेव्हा भारतरत्न बाबासाहेबांचं पोर्ट्रेट त्या पार्लमेंटमध्ये लागलं. पार्लमेंटमध्ये काँग्रेसचे सगळे नेत्यांचे पोर्ट्रेट आहेत, तसबिरी आहे पोर्ट्रेटमध्ये. बाबासाहेबांचं पोर्ट्रेट लागण्यासाठी 2003 यावं लागलं. ही नीती आहे आणि आमचे बांधव काही वर्ष आमचे बांधव काँग्रेसला उमेदवार, काँग्रेसला व्होटिंग करा, व्होटिंग करा असं सांगताय. कोणीतरी हा खरा इतिहास यांना सांगावा लागेल. मग लढायचं असेल तर आपल्या ताकदीवरती लढा. बाबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमान शिकवलेला. आम्ही कोणाचे मिंदे होणार नाही, कोणाच्या राजकीय पक्षाच्या नेत्याच्या दारात जाणार नाही. याच्यासाठी स्वतंत्र असं राजकीय अस्तित्व या Maharashtra मध्ये आपल्याला निर्माण करावं लागेल. आणि त्याच्यासाठी बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरांनी vanchit bhaujan Aghadi च्या माध्यमातून सगळे 12 बलुतेदार सर्व समाजांना एकत्र केला.
जेव्हा मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा आला, मराठा समाजाचे लोक असतील तर ते ऐका जरूर. जरांगे पाटील जेव्हा उपोषणाला बसले, आंदोलनाला केलं, तेव्हा पहिल्यांदा सपोर्ट कोणी केला असेल तर प्रकाश आंबेडकरांनी सपोर्ट केला. उघडा त्यावेळची वर्तमानपत्राची कागद. त्याच वेळेला जे प्रस्थापित पक्षाचे नेते होते, शरद पवारापासून सगळेच खाली, उद्धव ठाकरे पासून त्यांचे पुन्हा कार्यकर्ते, सपोर्ट दिला तर माझं काय होईल, माझ्या पक्षाचं काय होईल याचा विचार होता. परंतु प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, मराठा समाजाची जे खालच्या टप्प्याचा मराठा आहे त्यांची स्थिती पण गरीब आहे, त्यांना देखील योग्य ते आरक्षण हे मिळायलाच पाहिजे. नोकरीमधलं आणि शिक्षणामधलं ही ठाम भूमिका आहे. म्हणून आज मराठा समाजाचे उमेदवार वंचित बहुजन आघाडीमध्ये आपल्या प्लॅटफॉर्मवरतून इलेक्शन लढवत आहे. ओबीसीचा मोठा प्रश्न या Maharashtra मध्ये आहे. 27% आरक्षण ओबीसींचा. ओबीसी समाजाचे नेते असेल त्यांना देखील मी सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमामधून ओबीसीचं आरक्षण हे सुरक्षित ठेवलेलं आहे. परंतु समाजाच्या नेत्यांना समाजालाच माहिती नाही आमचं आरक्षण कसं आम्ही मिळवावं. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला आरक्षण देण्यापूर्वी बाबासाहेबांनी ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे. घटनेचा कलम 340 341 करा, त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण सुरक्षित राहिलेलं. ओबीसी विनाकारण एवढे वर्ष आंबेडकर चळवळीला आपले विरोधक समजत होते. बाबासाहेबांनी त्या काळाला तरतुदी केलेल्या. महिलांचा प्रश्न बाबासाहेबांनी त्यावेळेला सोडवलेला. आज लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून सगळीकडे घोषणा होते आहे. मी देखील स्वागत करतो आपल्या बहिणींचा, सगळ्यांचा 1500 रुपये मिळत आहे, मला देखील आनंद आहे. परंतु कोणाचे गुलाम, कुठल्या राजकीय पक्षाचे गुलाम बनू नका असं माझ्या बहिणींना आव्हान आहे.
या सरकारला विचारा, बाबा मला तर 1,500 रुपये देतोयस, पण माझ्या भावाला बेरोजगार बनवतोयस ना तू, माझ्या नवऱ्याची नोकरी तर काढून घेतलीस ना, आता 1,500 मध्ये मी घर खर्च कसा चालू? हे विचारण्याचे प्रश्न. आणि हा देखील पैसा कुठून आला? तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे समाज कल्याणचा जो फंड आहे त्या फंडामधून हा पैसा आपल्या समोर आलेला आहे. ज्या फंडावरती खरा अधिकार SC, ST, मुस्लिम, बौद्ध लोकांचा असायला पाहिजे, तो फंड त्यांनी इथे वळवलेला. या इलेक्शनच्या नंतर आपण नव्याने सुरुवात करू. या Maharashtra मध्ये नव्याने राजकीय समीकरण मांडण्याचा प्रयत्न करू. जे सत्ता वंचितांकडे कशी जाईल याचा विचार आपण करू. म्हणून ही सुरुवात आहे, ही लढाई आहे असं समजा. ही लढाई जर आपण हरलो तर पुढे आपण लढाई जिंकू शकत नाही. ही लढाई आपल्यासाठी नाही तर आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आहे, जनरेशनसाठी आहे, आपल्या मुलाबाळांसाठी आहे, त्याच्या हक्क आणि अधिकारात सुरक्षित ठेवण्यासाठी आहे. कारण सगळंच आपल्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न एका बाजूला बीजेपी करत आहे, दुसऱ्या बाजूला काँग्रेस साथ देत आहे. काँग्रेस ह्याच्यावरती बोलायला तयार नाही. बाबासाहेब म्हणतायत की स्वतःची लढाई स्वतः लढावी लागेल आणि जिंकावी लागेल. आज तोच विषय घेऊन, तोच मुद्दा घेऊन vanchit bhaujan Aghadi या असेंब्लीच्या इलेक्शन्स मध्ये उतरलेली आहे. चरित्रवान निष्ठावान उमेदवार, समाजापायी आस्था असणारे उमेदवार आम्ही आज दिलेले आहोत. त्याचं ज्वलंत उदाहरण या Latur मधले vinod khatke आहेत. आपल्याला जास्त वेळ घेत नाही, पण विनंती करतो की आपण येणाऱ्या 20 तारखेला सकाळीच उठून vinod khatke ज्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर, त्याचा नंबर आहे 10 नंबरचं बटन दाबून त्यांना बहुमताने निवडून द्या. या Maharashtra मध्ये इतिहास घडवा. एका घराणेशाहीचा बिमोड ग्रासरूट मधून आमच्यामधून आलेल्या उमेदवारांनी केला. हा संदेश संपूर्ण Maharashtra मध्ये जाऊन द्या. घराणेशाहीची सत्ता वंचितांच्या हातात देऊन द्या. हा संदेश सांगण्यासाठी मी आपल्या समोर उभा होतो. मी माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
सर्वजण जाग्यावर उभे राहा. आपल्याला शपथ घ्यायची आहे. बाबासाहेबांच्या उपकाराची मनापाठीमाग
बाबासाहेबांच्या उपकाराची
परतफेड करणे शक्य नाही,
परतफेड करणे शक्य नाही,
पण मला जाण आहे.
पण मला जाण आहे.
मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की
होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये
होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये माझं मत फक्त आणि फक्त
माझं मत फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीला,
वंचित बहुजन आघाडीला,
वंचित बहुजन आघाडीलाच असेल,
वंचित बहुजन आघाडीलाच असेल.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम, जय मीम.
जय भीम, जय भीम.
विचारधारा अखंडतेचा.